उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचा आत्मविश्वास इतका मोठा आहे की हे बिनदिक्कतपणे बोलतात की महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी पंचेचाळीस जागा घेणार आहे. संजय राऊत तर म्हणतात की पूर्ण अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी जिंकणार आहे. पण मग निकाल लागल्यानंतर यांच्या आत्मविश्वासाच्या ज्या चिंधड्या होतात ते सहन न झाल्याने मग ईव्हीएम वर खापर फोडलं जातं. खरं तर उद्धव ठाकरे गटाचे दोन किंवा तीन पेक्षा जास्त उमेदवार निवडून येणं शक्यच नाहीये. पण उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना असं वाटतंय की आपले सर्वच्या सर्व एकवीस उमेदवार निवडून येणार म्हणजे येणारच. अहो, सांगलीमध्ये तुम्ही चंद्रहार पाटलांना तिकीट दिलं होतं. सांगलीमध्ये उबाठा गटाची ताकद काय आहे? अहो, तुमचा साधा नगरसेवक सुद्धा नाहीये सांगलीमध्ये. शिवाय काँग्रेसच्या एका नेत्याने जी बंडखोरी सांगलीमध्ये केली त्याचा फटका तुम्हाला जबर बसणारच आहे. मग कशाच्या भरोशावर हे लोक म्हणतायत की चंद्रहार पाटील निवडून येतील म्हणून? खरं तर हे स्वतःच स्वतःला धीर देत आहेत. संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची घेतलेली जी मुलाखत आहे ती केवळ धीर देण्यासाठीची मुलाखत आहे. खरं तर हा मुलाखतीचा कार्यक्रमच नाहीये. मी तुला धीर देतो, तू मला धीर दे, असं काहीसं ह्या दोघांचं या मुलाखतीमध्ये झालेलं आहे. तेव्हा जास्त वेळ न घालवता अनोख्या पद्धतीनं वेगळ्या ढंगामध्ये या दोघांची ही पानसट मुलाखत रंगतदार पद्धतीने जरा बघूया. तेव्हा वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या हास्य मालिकेला, जिचं नाव आहे चंगू मंगूची कॉमेडी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती मित्रांनो, तुम्ही जर आमचे नवे दर्शक असाल तर कृपया आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आपल्या हास्य मालिकेला, चंगू मंगूच्या कॉमेडीला.
महाराष्ट्राचा का घात केलात? आज जसे modi संपूर्ण राज्यभर फिरतायत, आता मला वाटतं ते कुठल्या तरी गल्लीमध्ये किंवा बोळामध्ये रोड शो सुद्धा करतील करतील आणि त्यांनी करावा.
मैं जानता हूं आपको कितनी दिक्कतें आई है.
महाराष्ट्र कसा आहे, महाराष्ट्राचा आक्रोश आणि महाराष्ट्राचा संताप हा त्यांनी अनुभवला पाहिजे. महाराष्ट्राचं प्रेम आणि आशीर्वाद त्यांना दहा वर्ष मिळाले.
अच्छा.
आता महाराष्ट्राचा शाप काय असतो हा मोदीजींनी अनुभवावा.
बस अब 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 मैं बोलता हूँ ताकि तुम चने के झाड़ पे मत चढ़ जाओ. बस बंद कर दे, तुम सब अपनी जिंदगी बर्बाद करो.
आपण मगाशी महाराष्ट्रातून अनेक उद्योग, व्यापार, व्यवसाय हे गुजरातला ओरबडून देण्याचा उल्लेख केला.
नाही.
यापूर्वी महाराष्ट्रातून असं कधीच घडलं नव्हतं.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
तर प्रत्येक सरकारने हे रोखण्याचा प्रयत्न केला.
जो भी बोल सकते हैं सब झूठ बोलो.
आणि शिवसेनेची स्थापना मुळात त्यासाठीच झालेली आहे की महाराष्ट्राच्या हिताचं रक्षण,
अच्छा,
मराठी माणसाचा स्वाभिमान,
ठीक आहे,
हिंदुत्व नंतर आलं.
अच्छा.
पण आज आम्हीच खरी SHIVSENA असं म्हणणारे जे लोक राज्यकर्ते आहेत,
त्यांचं
जली ना तेरी भी जली ना.
त्यांची SHIVSENA म्हणजे ए संशी ए संशी ए संशी ए संशी,
हम्म
म्हणजे त्यांचा जो पूर्ण नाव आहे मी घेऊ पण इच्छित नाही.
हां
यही नहीं, अभी और सुनिए.
जसं माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव घ्यायला त्यांना लाज वाटते म्हणून ते शॉर्ट फॉर्म करतात,
ठाकरे,
कुछ भी कुछ भी.
तसं त्यांच्या शिवसेनेचं नाव आहे ए संशी शी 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 शी.
अच्छा,
मग त्याचं फुल फॉर्म काय आहे? कारण त्यांना त्यांच्या वडिलांचं नाव लावायला लाज वाटते, तसं त्यांच्या शिवसेनेचं नाव आहे ए संशी शी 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 शी. तर त्यांना लाज वाटत असेल तर मी का त्यांच्या वडिलांचं नाव घेऊ?
तर ही जी SHIVSENA म्हणून स्वतःला मानतात त्यांचा मूळ विचार जो आहे की मराठी माणूस आणि महाराष्ट्राचं संरक्षण करणं, हे तुम्हाला कुठे दिसत नाही आहे आणि हे उघड्या डोळ्यानं महाराष्ट्राची लूट पाहतायत.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
ते त्याचाच तर राग जनतेला आलाय. म्हणजे एक तर तुम्ही गद्दारी करून ज्या राजकारणातल्या आईशी तुम्ही हरामखोरपणा केला,
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लोंडा.
शिवसेनेशी हरामखोरपणा केला, गद्दारी केली, म्हणजे जन्म देणाऱ्या राजकारणात जन्म देणाऱ्या SHIVSENA या आईच्या कुशीवरती तुम्ही वार तर केलाच,
हम नहीं रोएंगे, हम नहीं रोएंगे अब.
आणि त्याचबरोबरीने महाराष्ट्राशी सुद्धा तुम्ही गद्दारी केलेली आहे.
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो?
आणि ही गद्दारी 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 ही महाराष्ट्रात नाही चालणार.
उद्धवजी, आपण मगाशी एक जो उल्लेख केलात की आता narendra modi महाराष्ट्रामध्ये प्रचार सभांचा किंवा सभांचा धडाका घेतायत, गल्लीबोळात फिरतायत,
ये तो लेटेस्ट NEWS है.
कुठल्या तरी गल्लीत रोड शो घेत आहेत. मला वाटतं येत्या एक दोन दिवसात ते घाटकोपर भागामध्ये रोड शो घेतात अशी माझी माहिती आहे.
असतील असतील
जली ना.
त्याच घाटकोपरमध्ये काल अनेक गुजराती सोसायट्यांमधून शिवसैनिकांना म्हणजे मराठी माणसाला प्रचार करण्यापासून रोखण्यात आलं.
जितनी बार बोल सकते हैं झूठ बोलो, झूठ बोलो, झूठ बोलो.
मराठी माणसाला, हे तुम्ही किती गांभीर्याने घेता?
हाच तर आता निकाल यावेळेच्या निवडणुकीत लागणार आहे.
हम्म.
अशी कधीही कुठल्याही राज्यामध्ये मराठी माणसं दादागिरी करत नाही. पण हे कोणाच्या आशीर्वादाने घडते आणि त्यांना बळ देण्यासाठी modi इकडे रोड शो करणार आहेत का?
नहीं.
हा प्रश्न मराठी माणूस दाखवेल ना त्यांना काय दाखवायचं ते. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की काही लोक भले गुजराती असतील, उत्तर भारतीय असतील, अगदी मुस्लिम सुद्धा, करोना काळामध्ये जे आपण काम केलं, करोना काळातल्या कामाला त्यांनी ते अजूनही विसरलेले नाही आहेत.
उद्धव ठाकरे धडधडीत खोटं बोलतात की कोरोना काळामध्ये मी खूप काम केलेलं आहे. काय काम केलं हो तुम्ही कोरोना काळामध्ये? फक्त फेसबुक लाईव्हवर तुम्ही यायचे, कोमट पाणी पिण्याचा सल्ला द्यायचे, फालतूची बकवासबाजी करायचे आणि फेसबुक लाईव्ह करताना तुम्ही म्हणायचे, अरे मेरी आवाज तो तुम लोगों तक पोहोच रही है, लेकिन तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचत नाहीये. ते फेसबुक लाईव्ह करत असतानाच तुम्ही ते उदाहरण दिलं होतं, तोंडाला काळा पट्टा बांधा म्हणजे ब्लॅक बेल्ट, माझा मुलगा ब्लॅक बेल्ट आहे, माझा मुलगा ब्लॅक बेल्ट आहे, हा ही हे हो. त्यानंतर आणखी एक फालतू उदाहरण दिलं होतं की जसं पावसामध्ये आपण छत्री घेऊन जातो तसं कोरोना नावाच्या पावसापासून वाचायचं असेल तर आपल्याला व्हॅक्सिन नावाची छत्री वापरावी लागणार आहे. मित्रांनो, कोविड काळामध्ये आपले सध्याचे मुख्यमंत्री असलेले एकनाथजी शिंदे हे रस्त्यावर उतरून लोकांसाठी काम करत होते. त्यावेळी एकनाथजी शिंदे सुद्धा कोरोना बाधित झाले. उपमुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS हे दोन वेळा कोरोना बाधित झाले होते. का? कारण ते रस्त्यावर उतरून लोकांची मदत करत होते. आणि दुसरीकडे बेस्ट सीएम, तिन्ही त्रैलोक्यातले महान सीएम उद्धव बाळासाहेब ठाकरे कोमट पाणी पिऊन बाष्कळ बडबड करत होते. देशामध्ये कोरोना काळामध्ये सर्वात जास्त मृत्यू महाराष्ट्रात झालेत. महाराष्ट्रापैकी सगळ्यात जास्त मृत्यू mumbai मध्ये झालेले आहेत. अहो, या लोकांनी तर कोरोनामध्ये ज्यांचे मृत्यू झाले त्यांच्यासाठी ज्या बॉडी बॅग आणलेल्या होत्या त्यात सुद्धा पैसा खाल्लाय. हजार बाराशे रुपयाची बॉडी बॅग यांनी सात सात हजार रुपयांना खरेदी केली. म्हणजे एका बॉडी बॅग मागे या लोकांनी पाच ते सहा हजार रुपये निव्वळ नफा कमवलाय. कोविड सेंटरमध्ये यांनी जे पंखे लावलेले होते ते पंखे यांनी भाड्याने आणलेले होते. एका पंख्याचं भाडं हे दिवसाला पाचशे रुपये होतं. असे हजारो पंखे लावण्यात आलेले होते. अहो, इतकं भाडं भरेपर्यंत महाराष्ट्र सरकार म्हणजे तुमचं त्यावेळचं सरकार पंखे विकत घेऊ शकत होतं ना? विकत घेतले असते तर एवढा अनाठाई खर्च झाला नसता mumbai महानगरपालिकेचा. कोविड काळामध्ये यांनी खिचडी वाटपामध्ये घोटाळा करून ठेवलेला आहे. प्रश्न विचारलाच पाहिजे, काय काम केलं उद्धव ठाकरे साहेब तुम्ही कोविड काळामध्ये? अहो, रेमडेसिवीर इंजेक्शनचा जो काळा बाजार झाला त्यावर तुम्ही कधीच काही का बोलले नाहीत हो? रेमडेसिवीर इंजेक्शन मिळावं म्हणून रुग्णांचे नातेवाईक किती पायपीट करत होते, किती त्यांना त्रास सहन करावा लागलेला आहे याची तुम्हाला थोडी तरी कल्पना आहे का हो? रेमडेसिवीर इंजेक्शनसाठी अनेक महिलांनी आपले मंगळसूत्र सुद्धा विकलेले आहेत. बँकेतली एफ डी मोडून, घरातले दागिने विकून लोकांना आपला चरितार्थ चालवावा लागलेला आहे. हलकटपणाचा कळस म्हणजे mumbai मध्ये कोरोना बाधितांची सेवा करण्यासाठी आणि त्यांच्यावर उपचार करण्यासाठी बाहेरून राज्यातून आलेल्या डॉक्टरांच्या पथकाचं यांनी पेमेंट पण दिलं नाही हो. आणि हे म्हणे बेस्ट सी एम होते आपले. हाच तो संजय राऊत पत्रकारांना मुलाखत देत असताना बोलला होता की डब्ल्यू एच ओ वाल्यांना काय कळतं, इकडून तिकडून पकडून आणलेली माणसं आहेत ती, त्यांच्यापेक्षा उद्धव ठाकरे यांना जास्त अक्कल आहे, त्यांना जास्त कळतं. आठवतंय ना मित्रांनो, डॉक्टरपेक्षा कंपाऊंडर भारी असतो असं हाच कंपाऊंडर बोलला होता. mumbai मध्ये धारावीमध्ये कोरोनाचा शिरकाव झाल्यानंतर तिथला संसर्ग आटोक्यात येण्यासाठी अनेक सेवाभावी संस्थांचे कार्यकर्ते पुढे आले. यामध्ये आर एस एस सुद्धा होती. आर एस एसचे लोक, त्यांचे कार्यकर्ते धारावीच्या गल्ली बोळांमध्ये फिरून लोकांची सेवा करत होते, त्यांच्यापर्यंत उपचार पोहोचवत होते आणि या गोष्टीचे व्हिडिओज आजही इंटरनेटवर अवेलेबल आहेत. आणि उद्धव ठाकरे धडधडीतपणे खोटं बोलत धारावीमध्ये संसर्ग आटोक्यात आणण्याचं श्रेय स्वतःला घेतात. अहो, कोरोना काळामध्ये तुम्ही मंत्रालय सोडा, मातोश्रीच्या बाहेर सुद्धा एक पाय टाकलेला नाहीये आणि म्हणे मी महाराष्ट्र वाचवला. मित्रांनो, तुम्हाला खरंच वाटतं का हो की उद्धव ठाकरे यांनीच महाराष्ट्र वाचवला वगैरे वगैरे ते जे सांगतात त्यावर तुमचा विश्वास बसतो का? तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांचा खोटारडेपणा आम्ही नेहमीच उघडा करतच राहणार आहोत. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या लिंकमध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, पाठिंबा द्या आणि bharat प्रपंच हे हिंदी यूट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. चंगू मंगूच्या कॉमेडीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.